Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेरमध्ये 'ऑपरेशन सिंदूर'च्या यशानंतर भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन. देशभक्तीच्या घोषणांनी शहराचे वातावरण देशप्रेमाने भारावले. जम्मू काश्मीरातील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय जवानांनी यशस्वीपणे पार पाडलेल्या 'ऑपरेशन सिंदूर'च्या सन्मानार्थ रविवारी सायंकाळी पिंपळनेर शहरात एक भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शहरासह परिसरातील हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपल्या देशप्रेमाची प्रखर भावना व्यक्त केली. ही रॅली सायंकाळी ठीक 6 वाजता गांधी चौकातून सुरू झाली. लहानग्यापासून ज्येष्ठांपर्यंत सर्व वयोगटातील नागरिकांनी हाती तिरंगा घेत देशभक्तीच्या घोषणा देत सहभाग नोंदविला. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले होते. रॅलीच्या मार्गावर नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भारतीय जवानांच्या शौर्याला सलाम केला. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे शहरातील सर्वसामान्य नागरिक, महिला, युवक आणि विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांनी कोणताही भेद न ठेवता एकत्र येत देशप्रेमाने एकजूट दाखविली. कोणताही राजकीय रंग न ठेवता फक्त राष्ट्रप्रेमाच्या भावना घेऊन नागरिकांनी या उपक्रमात सहभाग घेतल्यामुळे रॅलीने एकता आणि सौहार्द याचे प्रतीक ठरले. रॅली गांधी चौकातून सुरू होऊन माडी गल्ली, दवंडकेश्वर लॉन्स, रामनगर, सामुळे चौफुली बसस्थानक, विश्वनाथ चौक, भोई गल्ली, महाराणा प्रताप चौक, नाना चौक, न्हावी गल्ली, मुरलीधर मंदिर, एखंडे गल्ली व गोपालनगरच्या मुख्य बाजारपेठेतून मार्गक्रमण करत पुन्हा गांधी चौकात येऊन संपन्न झाली. रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, उपनिरीक्षक विजय चौरे, उपनिरीक्षक ईश्वर शिरसाट यांच्यासह स्वयंसेवकांनी उत्कृष्ट बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे संपूर्ण रॅली शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. पिंपळनेरच्या नागरिकांनी दाखवलेले देशप्रेम, उत्साह आणि शिस्त पाहता ही रॅली नक्की शहराच्या इतिहासातील एक गौरवशाली पान ठरली आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी रफिक शेख, पिंपळनेर.
आज पिंपळनेरमध्ये संपूर्ण पिंपळनेरमधल्या राष्ट्रभक्तांनी तिरंगा यात्रा काढली. ह्या तिरंगा यात्रेमध्ये 400 ते 500 देशभक्तांनी सहभाग घेतलेला आहे. सगळ्यांची तळमळ जी आहे ती पुन्हा देशभक्तीची आहे. मागे जी पहलगाममध्ये जी घटना घडली, त्या घटनेचं जसं देशभरामध्ये निंदा व्यक्त केली, तसं निषेध व्यक्त केला, तसं पिंपळनेरवाल्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे. या अशा प्रकारच्या घटना आता आम्ही सहन करणार नाही आहोत. आता खूप झालं आहे. आम्ही का सहन करायचं? जर आमच्याकडे सर्व क्षमता आहे तर आम्ही का पाकड्यांमध्ये वाकायचं?
म्हणून जरा एकदा आरपार लढाई होऊ द्या आणि या पाकिस्तानचं या नकाशावरचं नाव काढा, कारण की ही वृत्ती ही काळीमा लावणारी आहे, लोकशाहीला काळीमा लागणारी आहे, मानवतेला काळीमा लागणारी आहे. त्यामुळे ह्या घटनेचा आम्ही निषेध करतो आहोत. आम्ही कधीही कोणाचा द्वेष केला नाहीये. हिंदुत्व काय म्हणतं की संपूर्ण सगळ्या मानवजातीचं कल्याण हो. आम्ही सगळ्यांना घेऊन चालतो आहे. आम्ही जगातल्या मानवाचं कल्याण व्हावं असं म्हणतो आहोत. आणि जर देशामध्ये आम्ही ज्यांना पोचतो आहोत ते जर देशद्रोह करत असतील तर अशा देशद्रोहांना आम्ही माफ करणार नाही आहोत. त्यामुळे आदरणीय मोदी साहेबांनी या घटनेचा जो चांगल्या शब्दामध्ये निषेध व्यक्त केलेला आहे, फक्त निषेध व्यक्त केला नाही, चांगली अद्दल घडवलेली आहे. त्या 3 दिवसामध्ये 7 तारखेच्या रात्री 7, 8, 9 याच्यामध्ये सिंदूर मिशन हे हाती घेतलं की आमच्या 28 महिलांचा सिंदूर पुसला गेलेला आहे. आमच्या देशामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये सिंदूरला खूप महत्त्व आहे. सिंदूर पुसणं म्हणजे नवरा जाणं. त्यामुळे जगाला दाखवून दिलं आहे की आता आमचा कुठल्याही महिलेचा सिंदूर पुसला जाणार नाही. आणि म्हणून जरा रात्रीमध्ये 9 ठिकाणी असे अटॅक केले की संपूर्ण आतंकवाद्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त केले. पाकिस्तानला नरमवलं, पाकिस्तानला नरमवलं नाही तर जगामध्ये आमची शक्ती जी आहे पुन्हा लोकांना दिसली. तेवढंच नाही तर भारतात सुद्धा जे काही जिहादी प्रवृत्तीचे लोक आहेत, जे इथे राहतात, इथे खातात, पाकिस्तान जिंदाबाद बोलतात, अशांना सुद्धा सबक शिकण्याची वेळ आलेली आहे. त्यांना आता कळून चुकलं आहे की अभी आपने खेर नाही आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.